योग्य नियोजन, खडतर कष्ट आणि जिद्दी प्रयत्नाने यशाचं शिखर गाठता येतं, उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांचं प्रतिपादन. जागृती प्रशालेत एन एम एम एस आणि बी डी एस शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. कोणतेही काम बळजबरीनं न करता मनापासून केल्यास आनंद मिळतो. आरामदायक झोन आपणास निष्क्रिय बनवतो. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यात अर्थ नसून सदैव शिकण्याची वृत्ती अंगी बाळगणं गरजेचं आहे. सर्व घटकांचा सहयोग यशासाठी महत्त्वाचा असून योग्य नियोजन, खडतर कष्ट आणि जिद्दी प्रयत्नानं यशाचं शिखर गाठता येतं, असं प्रतिपादन उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी केलं. जागृती प्रशालेत पार पडलेल्या एन एम एम एस आणि बी डी एस शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी सत्कार प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सतीश घाळी होते. स्वागत आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक विजयकुमार चौगले यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय संपत सावंत यांनी करून दिला. राष्ट्रीय शिष्यवृत्ती पात्र सलोनी मोहिते, अमृता एजरे, वेदांत पोवार, वेदांत धुंदरे, वेदांता पाटील, तनिष्का गवळी, मयुरी साळुंखे, अभिलाषा देसाई यांच्यासह एकशे चाळीस शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा गौरव उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे, डॉक्टर सतीश घाळी, गजेंद्र बंदी, विकास पाटील, engineer Kishore Hanji, doctor N S Shinde यांच्या हस्ते करण्यात आला. ॲडव्होकेट बाळासाहेब देसाई, ॲडव्होकेट धुंद्रे यांचं भाषण झालं. डॉक्टर सतीश घाळी यांनी अध्यक्षीय मनोगतातून शिक्षणाविषयी जागरूकता वाढवून गुणात्मक दर्जा महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. यावेळी उमेश सावंत, शिवाजी अनावरे यांच्यासह इतर शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास पुजारी, संपत सावंत यांनी केलं, तर आभार श्वेता पुंडपळ यांनी मानले.